चाल घुस घाल की.
बाहेर गेले. धावून धावतो.
जरा काय तिथं येसन बारीक होती त्याला. पहिली येसन त्याच्यापासून बदलून घेतली. म्हणलं हिथं आल्यावर दंगा करा नको त्याला.
दंगा नको.
त्यांनी येसन बदलता पण आधी नवी टाकली, मग आधी सोडून काढली.
तसं नाक त्याचं काचलेलं आहे, बैल अवकाळच असणार.
अहो 8 दिवस त्यानं कासऱ्याला हात लावून दिला नाही तर. जेव्हा 2 वेळा धुतला, 2 वेळा जेव्हा बैल शांत आला. या.
बापू धरा तिथं, दोघं बी धरा तिथं. बघू. हा येतात. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आत्ता सध्या बावधनची यात्रा जवळ येत असताना बावधनमध्ये नामांकित अशा वेगवेगळ्या खरेदी आपण पाहतोय आणि होत चालल्यात. तर महाराष्ट्रातील नामांकित आणि विक्रमी आत्ता एक बावधनमध्ये सर्वात कमी वयातला बैल आणि जास्त मोठं माप अशी विक्रमी खरेदी केली, ते मालक आहेत आपल्याच बरोबर. तर त्यांच्याशी आपण जरा माहिती घेऊ. नमस्कार बापू.
नमस्कार.
तर आपल्या चॅनलला आपला परिचय करून द्या पहिला.
माझं नाव संदीप मदनराव पिसाळ, राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा. आम्हाला या बगाडामुळं बावधन गावाला बैल पाळण्याचा छंद आहे आणि त्यासाठी एकशे बडकर एक गावात बैल आणण्याची प्रथा आहे. आत्तापर्यंत आमच्याकडं बऱ्याचपैकी चांगली बैल होऊन गेली. त्यातच आत्ता एक हा पण नवीन बैल आणलेला आहे.
आता आपण बैल आणत असतो, ह्याच्या अगोदर बी आपल्याकडं लय बैल होऊन गेली.
हो.
तर पहिल्या बैलात आपण घरची बैल तयार पहिली करत होतो.
घरची बैल तयार करत होतो.
तर
आता पण आपल्याकडे घरचा बैल चांगला बैल आहे.
आहे. तर पहिला एखादा बैल होऊन गेलेला त्या बैलाबद्दल थोडं सांगा.
नाही, अशी लय बैल होऊन गेली. पंजाब नावाची 2 बैल होऊन गेली, भरपूर नाव कमावलं त्या बैलाने.
हा बर.
एक तर बैल आणि 1100 रुपयाला विकत आणला होता, त्या बैलानं 11 वर्ष धुरी ओढली सलग.
हा, तर आता हा बैल आपण पहिल्यांदा कुठं बघितला?
आपण हारोगिरीत बघितला होता बैला.
हा.
पहिल्यांदा गटप्रभात बघितला होता. गटप्रभात बघितला त्यावेळी त्या मालक देत नव्हता आणि आता आरोग्यात गेलो तर तुम्हाला द्यायचं आहे.
बर, मग ह्याच्या अगोदर आपण पहिली बैल बघितली का कसं का काय नियोजन होतं? नियोजन काय होतं बैल घ्यायच्या अगोदर की बाबा आपल्याला बडाव घ्यायचा आहे किंवा मोठा?
नाही नाही, आपण आता पण बडा बैल घेतलाच नाही. आपण अंडीलाच बैल आणतो कायम कायम कायम.
एक तरी कायम कायम एक तरी ठेवलाय.
आणि दावणीला कायम एक बैल अंडीला लागतो आपल्याला.
बर बरं, आता आपण पहिला बैल घेतलाय, तो बैल कुठनं घेतला होता काय?
तो उंटवडी गावात घेतला होता, कर्नाटकातच.
बर.
पांडू सावकार म्हणून आहे, त्यांच्याकडनं मी तो बैल आणला होता.
होय.
हा पण पांडू सावकारांनीच घेऊन गेलाय मला बैल.
बरं, आता पहिल्या बैलातनं ना आताच्या बैलातनं, आता पहिली बैल कसं व्हायचं की जातबीत बघितली जायची नाही, बैलाचं काम, बैलाचं शरीर, बैलाचं फाउंडेशन बघितलं जायचं बावधनच्या रथासाठी.
हो हो हो, बरोबर आहे.
पण आता माणूस देखून पण बी थोडंसं बघतंय किंवा त्याचा पैर.
नाही, दारात आता शेतीत कामच नाही ना राहिलं.
हा हा
प्रत्येकाच्या घरी ट्रॅक्टर आहे आता, त्याच्यामुळे शेतीत झोपायला माणसांना वेळ नाही.
हा
आणि त्याच्यामुळे मग दारात बैल बांधायचा, मग ह्याटा कामून बांधायचा, देखणाच बैल आणायचा बघून मग.
हा. बरं, आता बैलाच आपण खाली गेल्यानंतर काय काय बघतो की बाबा काय आहे, कसं, आता आपली ओळख नसती पहिल्यांदा खालच्या भागातल्या माणसांची.
बरोबर. अहो भाषा कळत नाही ना 6-6 महिने बैलांना या.
बर,
आता याला चल म्हणलं कळा ना अजून
मग कसं काय आता नियोजन?
काय ते राहिल्या होतं परत सरळ.
हा,
आपली भाषा इकडून तिकडची भाषा.
आपण बघतोय की बैल आणायची आणि लगेच झोपायची, तो पहिला का राहिला नाही की बाबा वर्षभर बैल कसवायला लागतोय, मग बगाडाला आपण झोपला जातोय, त्याबद्दल थोडं सांगा.
नाही नाही, बैल हो बरोबर आहे. बैल आणून काहीतरी 4-6 महिने तरी सांभाळावा लागतो अगोदर, त्याशिवाय बैल बगडायला चालत नाही. आणि आमच्या घरची पैदास होती पहिली, जवळपास आमच्या वडिलांनी 3 बैल दावणीव जन्मलेली दावणीवच पुरलेत, म्हणजे दुसऱ्याला बैल दिला नाही कधी.
हा हा, म्हणजे कायम त्यांची सेवा केली कायम शेवटपर्यंत.
कायम कायम शेवटपर्यंत
त्यातली किती बैल अशी होऊन गेली की बाबा आता ती किती साली तुम्हाला आठवत, तुम्ही केवढं होता काय बाबा?
3 बैल तशी होऊन गेली. 90 साली रतन म्हणून एक बैल होता आमच्याकडे, त्याच्याबरोबर भावकीतली माणसं बैल झोपाय येत होती, असला बैल होता तो.
बर. म्हणजे समाजाच्या कामानं बेंदूर बगाड कायम गाजावला गेला.
हो हो हो, कायम कायम गाजवला.
बरं, आता ही करत असताना जी बैल तुमच्याकडे होऊन गेली त्यात पहिल्यांदा बैल आपण विकासचा कधी घेतला,
विकतचा बैल मी 2014ला घेतला.
तो कुठने घेतला, कसा घेतला?
तो तानाजीकडनं घेतला तर मी लिमच्या ह्याच्या नागठांच्या बाजारात.
बर. हम्म
त्याच्यानंतर बैल विकतच घ्यायला लागलो परत.
हम्म
गाईचा मोड झाला त्याच्यामुळे बैल तशाच पद्धतीचा जन्मला नाही. तसाच आता एक झालाय तसा, पण त्याला पण तेवढं माप नाही ह्या बैलांसारखं, त्याच्यामुळे परत हा बैल आणावा लागला.
हम्म. बरं, आता तो दाती कसा आहे घरचा?
तो पण चौसाच आहे.
चौसाचा आहे. बरं, आता घरचा बैल तयार करणं सोपं आहे का विकत आणून बैल?
नाही नाही, घरचा बैल करणं सोपं आहे.
कसं काय, कसं म्हणजे त्याला काय, म्हणजे काय अशी कसरत घ्यावी लागते घरचा?
घरचा बैल तयार झाला पाहिजे. घरचं ते घरचंच असतं ना ते.
हम्म.
घरचे जे सर दुसऱ्याला नाव एकात आणलेल्या बैलाला नाही येऊ शकत.
बर, का असं?
तुम्ही किती पण पैशाचा बैल आणा, ते घरचा ते घरचाच.
हा, बर, मग आता घरचा हा.
ह्याच दावणी जो जन्मतो का नाही आणि तो मध्ये पण इथं राहतो, त्या बैलाला ओळख असती, ह्यांना ओळख नसती, ही ओळख ठेवत नाहीत. हा फरक आहे.
नियोजन कसं असतं? बैल आता आपण आणलाय 15, 10-12 दिवस झालं त्याला, आता तिथली भाषा वेगळी, समजा खाद्य वेगळं होतं.
हम्म. हम्म.
आता इथं काय पद्धतीने तुम्ही कशी काळजी घेता?
आता इथं आपली पद्धत वापरायची, इथं पुढं आपण आपल्या पद्धतीने त्याला सांभाळायचा.
बर.
ती त्यांची पद्धत आपल्याला काही ते सांगत नाही किंवा आपण ते सांगितलेली पद्धत आपण वापरू शकत नाही.
बरं, आता व्यवहाराचं कसं झालं बाबा? रोख पैसे दिले कसं काय?
नाही, रोख पैसे दिले.
तिथं काय ओळख नाही, काय नाही आपली, जरी असली तरी एवढ्या रकमाला कोण थांबू शकत नाही.
नाही, ओळख होती तिथं. नव्हतं थांबत.
हा, तो बैल म्हणजे तुम्ही आता सांगितलं तो बैल घरचा होता का आपला?
हा, घरचा होता, घरचा होता.
किती वर्ष साधारण होता दावणीला?
24 वर्ष बैल जगला की.
बर, मग काय किस्सा आहे देऊ नक्की?
हो. तो मरताना एकच महिना अगोदर खाली बसला होता आणि बसल्यानंतर ज्यावेळी तो मेला ना त्यावेळी तो आमच्या पुतण्याच्या सपनात गेला.
हा हा,
मेला त्या क्षणी मला फोन आलता, बैल कुठे आपला
की बैल आहे का? बर,
फोटो आहे त्याचा. फोटो आहे त्याचा. अजून बी आमच्या डोळ्यात पाणी येतं त्या बऱ्याच नाव काढे.
कोण आहे रे फोटो?
तशी वस्तू फोन नाही.
रमा जरा फोटो.
तो बैल तुमच्या दावणीला होऊन गेला.
हो
आण फोटो
म्हणजे काय अशी बरीच बैल होऊन जातात की एखादा शंभरात बैल होऊन जातो एखाद्या दावणीला, की त्याची अशी नवीन एखादी खरेदी झाली की त्या बैलाची आठवण किंवा भावनिक होत असतं की त्या बैल पाहिजे आज दावणीला.
हो हो. नाही, त्याच्यानंतर हाच बैल आत्ता आला तसा तसा.
हा, एकट्या जयंत
म्हणजे त्या बैलाची आठवण करून देणारा हा बैल आहे आता.
हो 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 हो.
हा आपला बैल आहे का बैला रतन?
ज्या वेळेस त्यांचा रतन बैल स्वर्गवासी झाला त्यावेळेस त्यांना पेपरला ही बातमी दिली होती आणि अतिशय भावनिक कुटुंब झालं होतं त्यावेळेस.
वर असेल.
की आता पाहताय आपण त्यांना तो एक फोटो बनवून ठेवला आहे घरात, एक आठवणच मनात राहणारी अशी.
बैलाची आपण.
आता साधारण बैलाचं वय काय?
वय सर साधारण 3 वर्षाचा बैल आहे आता.
3 वर्षात.
हम्म.
आता 3 वर्ष साधारण अजून बैल बराच मोठा होणार आहे.
हम्म. नाही, मोठभर वाढला तर चक्कर झाला.
आताच त्याला माप आहे.
हो.
तर आता ट्रेनिंग काय असणार आहे आपल्या बावधन यात्रेसाठी बाबा स्पेशल ह्या वेळेस वेगळं?
नाही काय स्पेशल, आपण बैलगाडीच फक्त झोपतो, लाकडा बिकडा झोपत नाही बैल आपण.
डायरेक्ट बगाडाला डायरेक्ट त्या
हो. काय होतं, लाकडा झोपला ना की बिनास्तोन परत राहणार शेतात झोपायचं म्हणलं की चालत नाही, हा त्रास होतो.
चालत नाही. हा, मग आता त्याला आपण आणलेला 10-12 दिवस झाला, थोडासा झोपलाय का आपण?
झोपलाय झोपलाय.
गाडी वगैरे?
हो, गाडी झोपलाय.
बर, कसं काय चालतोय?
चांगला चालतोय बैल.
त्यांना आपल्याला काय खात्री काय दिलती तिथं घेताना की बाबा बैल चालू आहे, जोडून झोपून बघितलं का?
ती काय सांगत नाहीत.
हाय हा बैल.
हाय हा बैल बसला उठला तुमचं तुमच्यापाशी.
होय.
चालू केला.
आता ह्याच्या अगोदर बी आपण बऱ्याच खरेदी केल्या, तर सर्वात बापू अशी की कायम आपल्याला वाटतं की ही खरेदी लय मोठी झाली.
हम्म.
आता जी त्या काळातली बी मग ती मागं एक बैल तुम्ही आणला तो बी लय
नाही, प्रत्येक वेळी आपण कमी पैशाचा बैल आणलाच नाही. आपलं म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, यांच्याकडे पैसे पैसे देतात माणसं, अशा उद्देशाने आपल्याकडे माणसं बघतात.
पण बैल बी तसा आणताना आज बाजारात पैसे आहेत पण वस्तू नाहीत काय काय आणि काय होतं की ज्याच्या दावणीला बैलाचा शेर लिहिलाय त्याच बैल दावणीला तो बैल जात असतो.
हो ना. बरोबर आहे, बरोबर आहे. हो. तोच जातो.
जरी आपल्याकडे किती पैसे असले किंवा काहीतरी बैल येऊ शकत नाही.
काय उपयोग होत नाही त्याचा.
आता बैल ठरवायच्या अगोदर एक तुम्ही सांगितलं आपल्याला की बैल अगोदर ठरवून हा बैल नंतर घ्या.
हो, तो संध्याकाळी रात्री 9 वाजता बैल घेतला. त्याला 10,000 रुपये इसार दिला आणि दुसऱ्याचे ह्याचे फोटो पडले मोबाईलला. तो दिला सोडून ह्याच्याकडे गेलो मी.
आणि मग हा बैल मग आता त्या व्यवहाराचं काय झालं, कसं?
मग हा आणला परत. नाही, विषय कॅन्सल झाला तो.
मग त्यांना सांगितलं विसार आपला बुडीत
हो हो, इसार बुडला.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे बापा आभार, धन्यवाद.
काय करायचं? करायचं बंद झाला या.
झाला आता.
हो हो, हा ना एकदा परत मागणी. करा पण आता म्हटलं जाऊ द्या. हो हो.